जेवली? काय जेवण झालं ते? तिथं सारखे हात करते. कधी कधी
बाई तरी राहिली.
नमस्कार, मी राजश्री तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर मी काय दाखवलंच नाही व्हिडिओ वगैरे. मग मी जेवण वगैरे बनवून झालं आहे माझं सगळं आणि माझे फ्रेंड्स येत आहेत म्हणून तीच तुमच्याशी शेअर करायचं होतं सगळं, म्हणजे रेडी केलं, त्यांना घेऊन येते. तर चला आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप मजा आहे, खूप मस्ती आहे, धम्माल आहे. आम्ही सगळ्यासोबत लहान स्कूलपासूनच्या फ्रेंड्स आहोत, तर तुमच्याशी मी शेअर करते. तर चला मी भेटते तुम्हाला, दाखवते त्यांच्याशी. बघा माझे फ्रेंड्स आले, मी तुम्हाला सांगितलं होतं ते. मुलगी बसली आहे आणि बाकी छोट्या मुलासोबत माझ्या, आणि ह्या मैत्रिणी, आणि अजून दोन आल्या नाहीत माझ्या, ज्योती आणि सविता. आता व्हिडिओ कॉलिंग केलं होतं, थोडेसे फ्रेंड आहेत, क्लास फ्रेंड आहेत, क्लासची मस्ती तर अजून नाही झाली. खूप धम्माल अजून बाकी आहे, तुमच्याशी शेअर करणार आहे मी. आणि प्रश्न क्वेश्चन आन्सरचं पण बघू आता, ते झालं तर ते देखील शेअर करणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करूया.
नंतर त्यांना मी म्हटले परत करायचं आहे, परत या तुम्ही, रील शूट करायची. त्यानंतर आम्ही शूट वगैरे करून झाल्यानंतर आमच्या एका फ्रेंडला, खूप साऱ्या फ्रेंड्सला आम्ही व्हिडिओ कॉल केले, मज्जा आली. त्यानंतर त्या दोघींची मी ओटी भरून घेतली, कारण त्या पहिल्यांदा माझ्या घरी आल्या होत्या म्हणून. एक वेगळाच उत्साह घरात दरवळत होता. 2011-12चे शाळेचे मैत्रीण घरी आले होते. दारात त्यांची चाहूल लागली आणि काळजाच्या गाभ्यात दडलेल्या जुन्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या झाल्या. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आठवणीचा ओलावा आणि न संपणारा हास्याचा झरा वाहत होता. हे बघ, आपण 2025 मध्ये भेटतोय, पण मन मात्र अजून शाळेच्या गल्ल्यांमध्ये भटकतंय, असं कुणीतरी गमतीने बोललं आणि सगळे पोट धरून हसले. जेवणासाठी माझ्या हातचं मी चिकनचा ग्रेव्ही आणि भात बनवला होता आणि एकमेकांसाठी लहानशा गोष्टी जपून ठेवलेल्या त्या शेअर केल्या आणि तेव्हा आणि आताच्या गप्पांमध्ये वेळ कुठे गेला कळलंच नाही. जुन्या फोटोंकडे पाहताना प्रत्येक फोटो मागची गोड आठवण, मजेदार किस्से आणि कधी डोळ्यात हलका ओलावा आणणाऱ्या गोष्टी आठवल्या. मनाला छान वाटलं. एवढ्या वर्षांनी आमचं नातं अजूनही तितकंच घट्ट आहे. वेळ बदलला, परिस्थिती बदलली, पण ह्या आपुलकीच्या मित्रत्वाच्या नात्याला वय किंवा काळ लागूनच शकत नाही. ब्लॉग शूट करताना जुन्या मित्रांपेक्षा नवीन काही विचारायचं होतं. आपल्या मैत्रीचा रंग इतका सुंदर कसा? एकमेकांमध्ये कुठलीही औपचारिकता नाही, फक्त गारा, ताज्या भावना आणि आपली ओळख. काही प्रश्नांचं गंभीर उत्तर. त्यानंतर काही भावनिक आणि मस्त असे आत्ताचे देखील प्रश्न आम्ही स्टार्ट केले आहेत, तर तुम्ही देखील पहा.
आमचं आता जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि इथून पुढे आम्ही आता क्वेश्चन आन्सर तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे आम्ही क्वेश्चन आन्सर करणार. बघू कोण बरोबर आन्सर देणार आहे ते. चला स्टार्ट करूया.
शाळेतील सर्वात हुशार कोण होते?
हा, असं करायचं.
सर्वात जास्त आवडता विषय कोणता?
माझा तर इंग्लिश आणि सनेर सर माझे
माझं मराठी.
तुमच्या वर्गात कोण सर्वात मजेदार आणि गमतीशीर होता?
फेवरेट.
प्रतीक चव्हाण.
सर्वात जास्त मार कोणी खाल्ला?
सर्वात जास्त मार गौतम.
बाबा इंगळे आणि तो गौतम.
बापरे.
आवडते शिक्षक?
आमच्या चव्हाण सर.
चव्हाण सर.
सर्वात रागीट शिक्षक?
रागीट सनेर सर, पण माझे फेवरेट.
सनेर सर.
कोणकोणते मित्रमैत्रीण आहेत जे तुम्ही कधीच विसरू शकत नाही?
आमचे मैत्रीण, मित्रमैत्रीण खूप सारे आहेत. केशव, प्रतीक चव्हाण, नंतर
प्रतीक चव्हाण, आकाश कोळी,
ज्योती, सविता.
तुमचा सर्वात आवडती मैत्रीण कोणती?
आवडते मैत्रीण आमची
आम्ही तिघीच आवडती.
शाळेतील कोणता विषय बोर व्हायचा तुम्हाला?
बोरिंग भूमिती विज्ञान.
भूमिती.
विज्ञान मध्ये अक्षरशः डोळ्याचं पाणी यायचं, झोप यायची मला अक्षरशः.
झोप यायची.
होमवर्कच्या वेळीचा प्रसंग?
होमवर्क.
प्रसंग.
हा, म्हणजे होमवर्क चेक करताना नाही का?
बापरे,
वही तरी राहिली. विसरलो आम्ही. ज्यांनी ज्यांनी बुक्स आणले उभा राहा.
विसरलं.
तुमच्या शाळेतील सर्वात सुंदर क्षण कोणता?
टपोरी गेली.
टपोरी.
चहा प्यायला जायचो.
चहा प्यायचो, बिस्किट खायचो त्यात पार्लेजीच.
तुमच्या शाळेत एकत्र केलेल्या मस्तीपैकी तुम्हाला कोणते काय आठवते?
आम्ही वडापाव खायला जायचो. फार एकमेकांच्या असं पैसे अक्षरशः कंट्रीब्युट करून.
शाळेतील अजूनही फ्रेंडच्या संपर्कात आहेत का?
आहेत.
आहे जेमतेम.
सध्या
आमची पहिली फ्रेंड ही, मग तिथून ती साखळी आमची पूर्ण होती. कुणाला कनेक्शन लावायचं असं हॉटस्पॉट होते. <laughs>
तुमच्या आयुष्याविषयी प्रश्न.
हा, मेन.
सध्या काय करतेस, नोकरी का शिक्षण?
House wife.
हा, जॉबला जाते. I am house wife.
नव्या मित्रमैत्रिणी झाल्या आहेत का?
नाही, आमच्या आम्ही जुन्याच आहेत. <laughs> आम्ही जुन्याच राहणार आहे.
आयुष्यात काही मोठा बदल झाला आहे का?
थांब, आहे का बदल?
आयुष्यात मोठा बदल झालाय ना.
हा, काय झालंय?
एक असा प्रसंग आहे की म्हणजे पूर्णच आयुष्य
प्रेरणा मिळते. हा, सांगा, एकेकाने सांगा.
अजूनही शाळेतल्या कुणाशी बोलणं का?
थांब ना सायली, त्याचा क्वेश्चन पूर्ण अनुभव सांगू दे ब्रीफ मध्ये.
आता ती अनुभव सांगत
हा.
आयुष्यामध्ये म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर माझं आयुष्य खूप बदललं. मला माझा जीवनसाथी हवा तसं मिळाला. तेच माझ्या आयुष्यात जीवन बदललं.
आणि तुझं जया?
माझं पण
आमच्या तिघींचं सेमच आहे. काहीच नाही. त्याच्यानंतरच आमचं म्हणजे छान असं आयुष्य झालं आहे. त्याच्या आधी काहीच नव्हतं. खूप छान होतं आयुष्य.
छान छान होती. हा.
अजूनही शाळेतल्या कुणाशी बोलतेस का?
सर्वजण एकमेकांच्या संपर्कात असतो.
सुट्ट्यामध्ये कुठे कुठे फिरायला जायचं आवडते?
अजून प्लॅन केला नाही, पण हा फर्स्ट प्लॅन आहे.
जायचंय <laughs> इथून स्टार्ट.
ते जुन्या स्वप्नापैकी काय काय काही पूर्ण केले का? भाऊ केले का?
म्हणजे आपल्याला कोणते कोणते तुमचे आधीचे स्वप्न होते ते आता पूर्ण झालेत का, की केलेत का तुम्ही?
स्वप्न.
हा, म्हणजे काय आपल्याला करायचं होतं ते थोडस तरी कम्प्लीट झाले की ते मनासारखं आपल्या.
ते तर आहे, झाले तर आहे.
आपल्याला वाटायचं मला झाली. मला तर असं वाटतं मी बाहेर जॉबला गेली पाहिजे.
हा,
माझं पण झालं.
माझं पण हे युट्यूबचं स्वप्न किंवा माझं कॅमेऱ्याचं जे आहे ते तुमच्या समोरच. गोष्टी अशा आहेत का त्याच्यात तुला जीवनात म्हणजे शिकायला मिळालं की त्या कधीच विसरू शकत नाही.
गोष्टी आहेत का?
Turning point.
पण ते आमच्या मनातच आहे.
हो, पण आम्ही ना शाळेत जेव्हा होतो ना तेव्हा आम्ही वेगळेच होतो, पण आता जसे आहेत ना त्याच्यात पूर्ण फरक पडला आहे की नाही? आम्ही खूप अल्लड होतो बाबा.
एक गोष्ट जी तुला आजही प्रेरणा देते ती कोणती?
कोणती प्रेरणा देते तुम्हाला आजही? आपण माझं तर मला तर खरंच स्कूलची लाईफ अशी वाटते ना, हा मी त्याच्यातून येऊन असं गोल फिरून परत तिथपर्यंत यावं तेवढंच.
तिथे जावा तेच. प्रेरणा म्हणजे काय, एक गोष्ट म्हणजे आपण एक तिघी जण अजूनही एकत्र आहे, पुढेही आपण असंच एकत्र राहू, बस हीच मोठी प्रेरणा आहे.
एकत्रच राहू आणि कोणी मिळू या ना मिळू, आम्ही तिघी तर मिळणारच.
एकत्र राहू आपण कॉन्टॅक्ट मध्ये.
आम्ही भेटणार संपू कॉन्टॅक्ट. ती बिचारी नाशिकवरून येते तरी आमच्याशी म्हणजे येते जाते.
म्हणजे ती खूप वर्षानंतर येते, म्हणजे आम्हाला भेटते, आम्हाला सांगते आपण इकडे जाऊ तिकडे.
हा,
पण आज आमचं लाईफ मधलं पहिलं स्वप्न पूर्ण झालं, ते म्हणजे हिच्या घरी आलो आम्ही.
पूर्ण झालं <laughs> खूप दिवसापासून.
खूप दिवसापासून प्लॅन केला होता, तो आज पूर्ण झालाय आमचा.
हो, आणि ह्या घरात आल्यापासून माझे खरंच एवढे मस्त मस्त म्हणजे स्वप्न पूर्ण झालेत ना, जे की मी इमॅजिन फक्त करत होते की कधी होईल की नाही, आणि ते खरंच झाले. आपले क्वेश्चन आन्सर झाले.
मेन म्हणजे आमच्या तिघींचे नवरे आम्हाला सपोर्ट करतात
खूप सपोर्ट करतात.
आता
आणि आम्हाला तिघींना पण म्हणजे फुल आम्हाला फ्रीडम आहे.
फ्रीडम आहे.
तुम्हाला कुठे जायचं, काय जायचं
असं कुठल्या गोष्टीचा आम्हाला टोक झोक नाही, मैत्रिणीकडे जाऊ नका. आम्हाला तिघींना पण आम्हाला नवरे चांगले मिळाले, आमचे संसारही चांगले
असं काहीच नाही.
हो, कारण आता छान आहे.
आणि आमची मुलं बाळही चांगले.
आत्ताच मी यांना कॉल आला होता ना, तर मी म्हटलं जय हे आम्ही प्लॅनिंग करतो होतो. माझा नवरा का म्हणतो जा ना मग संडेला तर संडे बघ. म्हणलं आत्ताच थोडी, म्हणलं पुढच्या वर्षाची प्लॅनिंग आमची चालू आहे. <laughs> असं आहे. हो का?
नेक्स्ट क्वेश्चन संपले आहे.
नाशिकला होईल सांगून दे.
हो, आमचे क्वेश्चन झाले आहेत.
धन्यवाद.
तर हाच होता आमचा सिम्पल असा ब्लॉग.
Thank you.
आणि आमचे फ्रेंड्स जे आम्ही, मी माझं लग्न झाल्यापासून 10 वर्षानंतर यांनी इकडे आले आहे की नाही, 10 वर्ष झाली. आता 11 म्हणजे आता एंगेजमेंटच्या वेळेसचा व्हिडिओ आहे माझ्याकडे. जया नव्हती, झुपले, आम्ही सगळे बसलेलो, खूप छान छान एवढी मज्जा.
मी लग्नाला आली होती, लग्नाला आली होती.
गुड्डी आली, गुड्डीने मेकअप केला होता माझा ह्याचं सुपारीच्या टायमाचा,
मी लग्नाला आली होती तुझ्या
आली होता.
म्हणजे व्हिडिओ सगळे आहेत माझ्याकडे सध्या तर.
एंगेजमेंट.
मग आता एवढ्या वर्षानंतर तसं तर आम्ही, मी कल्याणला गेले तर भेटते वगैरे, पण तेवढंच जेवढं बोल.
आम्ही अजून पुढे प्लॅन करू, परत तुम्हाला आम्ही व्हिडिओ नवीन नवीन टाकू.
हा
अजून आमचा प्लॅन जमला नाही, पण आम्ही नवीन प्लॅन करू.
आता नेक्स्ट प्लॅन नाशिक.
नेक्स्ट प्लॅन नाशिक हिच्या इथे
आहे.
<laughs> हा तथास्तु <laughs> कम्प्लीट व्हावं बस, होतंयच तसं तर.
जाणार आहे आम्ही.
काही प्रश्नांचं गंभीर उत्तर, काहीच वेगळं हसण्याचं समाधान, गप्पा, आठवणी आणि मैत्रीचा स्नेह यामुळे घरात आपल्या मागच्या पिढ्यांचा वास जणू काही त्या नातं जिवंत ठेवायला आम्हीच धडपडतोय. आजचा दिवस मनात कोरून ठेवावा असंच वाटतोय. हे मित्र, ही बॅच, ही माणसं म्हणजे केवळ आठवण नाही, ती आहे आपल्या आयुष्याचं गोड गाणं, जे काळाच्या प्रत्येक वळणावर मनाशी गुणगुणत राहायचं.
आम्हाला हा व्हिडिओ पाठव सगळे. एडिट कर, एडिट कर, मग पाठव.
ही आहे सुप्रियाच्या मोठ्या बहिणीची मुलगी, म्हणजे आमची रेखाताईची मुलगी आहे. हिच्या ही झाल्यावर देखील आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो होतो.
आता वहा रहा. तर चला आता ब्लॉग इथे सेंड करूयात. काही क्लिप्स वगैरे किंवा व्हिडिओ तुम्हाला इथे अटॅच करून देते मी, पाहायला विसरू नका. आणि ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.